आज गट ग्रामपंचायत चांपा येथे माझी वसुंधरा अभियान पाच अंतर्गत माझी वसुंधरा या अभियानामध्ये गट ग्रामपंचायत चांपा यांनी अ, सहभाग घेतलेला आहे. याच निमित्ताने आज अ, रस्त्यावरचं पोल्युशन पोल्युशन रस्त्यावरचं असणारे पोल्युशन, त्याच्यामुळे हवेमुळे अ, पसरणारे रोग, अ, या सर्वांचा विचार करता आज अ, गा गट ग्रामपंचायत चांपा यांनी वायू प्रदूषण नियंत्रण बोर्ड नागपूर यांना अ, पत्र दिल्यानंतर आज अ, ग्रामपंचायत चांपा येथे वायू प्रदूषण अ, गुणवत्ता तपासणीकरिता अ, गुणवत्ता व्हॅन आलेली आहेत आणि त्याचा आज गुणवत्ता इथे तपासून घेण्यात येत आहे.